तुमच्या जीवनात कितीही कष्ट असो, कोणतीही अडचण असो, शिक्षण अडतंय, विवाह उशिरा होतोय, संतती सुख मिळत नाहीये, तीर्थयात्रा होत नाहीये, कर्जाचा त्रास होतोय, धनप्राप्तीचा अभाव आहे, मित्र आप्तेष्टांचा शोक आहे, कुलदोष आहे किंवा वास्तुदोष आहे, अशा विविध समस्यांवर आध्यात्मिक दैवी उपासना तुमच्यासाठी नक्कीच उपायकारक ठरू शकतात. चला तर मग या सर्व समस्यांवर प्रभावी असे उपाय एक एक करून जाणून घेऊयात. असं म्हणतात की पूर्व सुकृतानुसार भोग भोगणं प्राप्त होतं. त्याचप्रमाणे पितृदोष, कुलदेवता, शाप, तळताट, ग्रहांच्या बाधा, वास्तुदोष, इतर देवतांच्या बाधा, करणी, परकृत्य या सर्वांमुळे मानवी जीवनावर अज्ञात हल्ले होतात. या दुष्टचक्रात सापडलेला दुर्दैवी जीव या यम यातना सहन करीत यातून बाहेर पडण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असतो, परंतु यथायोग्य मार्गदर्शनाच्या अभावी त्याला सर्वस्व गमवावं लागतं. या दुर्दैवी मृत्यूला सुद्धा सामोरं जावं लागतं. या सर्व दुर्दैवी समस्यांचा सूक्ष्म अभ्यास करून श्री स्वामी समर्थ सेवेच्या माध्यमातून या सर्वांवर मात करण्याचे अत्यंत प्रभावी विश्वासार्ह मार्गदर्शन सद्गुरू परमपूज्य मोरेदादा आणि परमपूज्य गुरुमाऊली यांनी केले आहे. सदाचार आणि सात्विक आचार राखून या मार्गदर्शनानुसार उपासना केल्यास व्यक्ती खात्रीने समस्यामुक्त होऊ शकतो. सर्वांना लाभ व्हावा म्हणून सर्व प्रकारच्या व्याधींवर मार्गदर्शन चला जाणून घेऊया. पहिली समस्या, शिक्षण पूर्ण होईल का? कोणते शिक्षण, कोणता कोर्स घ्यावा? तर यासाठी रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थचा जप करावा, तीन अध्याय वाचावे, श्री स्वामी चरित्र पारायणातील तिसरा अध्याय वाचावा, एक वेळ गणपती अथर्वशीर्ष म्हणावं आणि एक वेळ सरस्वती स्तोत्राचं वाचन करावं. यामुळे नक्कीच मार्ग सापडेल. नंबर दोन, विवाह केव्हा होईल? विवाह सौख्यासाठी काय करावं? तर एकशे आठ पारायणं श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची करावीत. बारा लक्ष श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. कुलदेवतेची सेवा करावी. तब्बल एकशे आठ दिवस रोज सोळा वेळा श्री सूक्त म्हणावं. यामुळे विवाह संधी जुळून येतील आणि सौख्यही प्राप्त होईल. आता ज्यांना संतती होत नाहीये तर त्यांना संतती केव्हा होईल असे प्रश्न पडणाऱ्यांसाठी बारा लक्ष असा श्री स्वामी समर्थ जप करावा. भगवान शंकराची एकशे एकतीस दिवस सेवा करावी आणि कुलदेवीची सुद्धा सेवा करावी. आता ज्यांना असा प्रश्न पडतो की तीर्थयात्रा घडेल का, तर यासाठी रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अकरा माळी करावा. श्री स्वामी चरित्रातील रोज तीन अध्याय वाचावेत. त्यानंतर नोकरीच्या समस्या असणाऱ्यांसाठी, जसं नोकरीत बढती मिळेल का, धोका टळेल का, तर अशा लोकांनी बारा लक्ष श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची एकशे आठ पारायणं करावीत. कुलदेवीची सेवा करावी आणि श्री सूक्त सोळा वेळा रोज म्हणावं. यामुळे नोकरीत बढती नक्कीच मिळेल. आता ज्यांना कोर्ट कचेरी, खटला, दावा यात यश मिळत नसेल तर त्यांनी बारा लक्ष श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे वीस दिवस जप करावा. या एकशे वीस दिवसात नक्कीच अनुभव येईल. आता ज्यांना कर्ज घ्यायचं आहे त्यांना कर्ज मिळेल का आणि ते कर्ज फिटेल का असा प्रश्न असेल तर त्यांनी सुद्धा बारा लक्ष श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे वीस दिवस जप करत राहावा. यामुळे नक्कीच तुम्हाला समाधान मिळेल. आता काही जणांचं बरंच काही चोरी गेलेलं असतं, ते सापडेल का असा प्रश्न असेल तर सहा लक्ष श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा तब्बल पंधरा दिवस आणि या पंधरा दिवसात तुम्हाला नक्कीच प्रचिती येऊ शकेल. आता ज्यांचा भाग्योदय होत नाहीये, त्यांचे ग्रह कसे आहेत, भाग्योदय होईल का, त्यांना संपत्ती मिळेल का असे प्रश्न पडणाऱ्यांनी बारा वर्ष अखंड रोज पाच हजार श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहावा. या दिवसांमध्ये नक्कीच ग्रहदिशा बदलून भाग्योदय होण्यास मदत मिळेल. आता ज्यांना पैशाची कमी आहे, धनप्राप्ती होईल का असा प्रश्न ज्यांना आहे त्यांनी रोज पाच हजार वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करावा आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणावं आणि ही उपासना तब्बल एक वर्ष करावी. यामुळे नक्कीच धनप्राप्ती होईल. आता ज्यांना परदेशात फिरायचं आहे किंवा परदेशात जाऊन नोकरी करायची आहे, परदेश गमनाचे योग आहे का असे प्रश्न पडणाऱ्यांसाठी रोज पाच हजार वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करावा. यामुळे नक्कीच अनुभव येतात. आता मित्र आपतिष्ठांचे सुख मिळेल का असे प्रश्न ज्यांना आहेत त्यांनी रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा. आता जी लोक ईश्वराची उपासना करतात त्यांना पुण्यकर्म मिळेल का, मनःशांती सत्कर्म त्यांना घडेल का असा प्रश्न जर असेल तर त्यांनी रोज तेहतीस माळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा आणि एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा. आता ज्यांना पितृदोष असेल त्यांनी एकवीस गुरुचरित्र पारायण करावीत, बारा लक्ष श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा आणि सव्वा लक्ष गायत्री मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास रोज पंचमहायज्ञ, त्रिपिंडी, नारायण, नागबळी यांची उपासना करावी. कुलदेवतेचा दोष लागलेल्या व्यक्तींना श्री दुर्गा सप्तशतीची पारायण करण्यास सांगितली जातात. त्याचबरोबर नवचंडी याग, कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी सेवा रुजू करणं, रोज नवार्णव मंत्र जप करणं अशा उपासना सांगितल्या आहेत. मग त्यासाठी नवार्णव मंत्राचा एक माळ जप रोज करावा. यामुळे कुलदेवतेचे दोष दूर होतात. आता ज्यांच्या घरात वास्तुदोष आहे त्यांनी नवी वास्तू असेल तर वास्तुशांती करावी. जुन्या वास्तूत वास्तुनिपेक्ष न करता वास्तुशल्यासाठी विधी करावेत. घरात गुरुचरित्राचे सात पारायण करावीत. नवनाथ ग्रंथाची पंचवीस पारायण करावीत. पंचमहायज्ञ करावा. दर अमावस्येला एक नारळ उंबऱ्यावर फोडून फेकून द्यावा. अशी ही साधी सोपी उपासना आहे. आता ज्यांना यक्ष, राक्षस, पिशाच, ब्रह्मराक्षस यांची बाधा असेल असं त्यांना वाटत असेल त्यांनी नित्य श्री स्वामी समर्थांची सेवा करावी.
आणि बाधिक व्यक्तीबरोबर एक हजार गायत्री मंत्र चार महिने सव्वा लक्ष जपावा. श्री गुरुचरित्राची एकवीस पारायणं करावीत. बारा लक्ष श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आता ज्यांना करणी, मंत्रप्रयोग, भानामती, जारण मारण, जादूटोणा यांसारख्या भीती वाटत असतील किंवा असे प्रयोग त्यांच्यावर झाले असतील तर त्यांनी मनोधैर्य आणि आत्मविश्वास वाढवावा, श्री स्वामी समर्थांची सेवा करावी आणि सहा लक्ष श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा, पारायण करावी. एकशे आठ वेळा श्री महामृत्युंजय अमृत संजीवनी कालभैरवाष्टक नाडीवर म्हणावे. श्री गुरुचरित्र पारायण एक तीन सात अकरा एकवीस नऊ नवनाथ पारायण आणि सर्व प्रकारचे उतारे चंडी याग सुद्धा करून घ्यावा. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही घेऊ शकता. आता ज्यांना ग्रहांच्या बाधा आहेत त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सहा लक्ष वेळा करावा. नवग्रह वाचन हवन करावं. श्री गायत्री मंत्राचा जप सव्वा लक्ष वेळा करावा. श्री महामृत्युंजय मंत्राचा जप सव्वा लक्ष वेळा करावा. पत्रिकेप्रमाणे दोष निवारणार्थ शांती आणि सेवा करावी. आता ज्यांना देवी देवतांचा कोप झाला आहे असं वाटत असेल त्यांनी देवी नवरात्र, मल्हारी नवरात्र, चंपाषष्ठी, कुलधर्म श्री स्वामी समर्थांची आणि भगवान शंकरांची सेवा करावी. वर्षभरातील कुलदेवतांचे सण व्रत यथाशक्ती करावे. नैवेद्य सन्मान वेळोवेळी करावा. या सर्व उपासना चालूच ठेवाव्यात. सदाचार सद्गुणांची जोपासना करावी. श्री स्वामी समर्थांची सेवा करावी. आपण या उपासनेसंबंधित आणि व्यक्तिनिष्ठ संस्थेसाठी आपल्या गावातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राशी संपर्क साधावा आणि तपशीलवार मार्गदर्शन प्राप्त करून सर्वार्थानं श्री स्वामी महाराजांच्या कृपेनं सुखी समाधानी व्हावं. तर तुमच्या विविध समस्यांवर या काही आध्यात्मिक दैवी उपासना आहेत, त्यांची नित्य नियमाने पालन केले तर नक्कीच तुमच्या या समस्या संपुष्टात येऊन सुखी, समृद्ध आणि सौख्यदायी जीवन लाभेल. याबाबत तुमचं मत काय आहे? या समस्यांवर ज्या उपासना सांगितल्यात त्या तुम्ही कधी करून बघितल्यात का? आणि तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंट करून शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.